नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यातील शिवपानंद शेतरस्ते खुले करणार, जिल्हाधिकारी यांचे प्रतिपादन. महाराष्ट्रात शेतरस्त्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला असून दिवसेंदिवस फौजदारी स्वरूपाच्या घटना वाढत चालल्या असून भावाभावात शेतकऱ्यांमध्ये शेतरस्त्यांच्या कारणामुळे आपापसात मोठे वाद निर्माण झाले असून भविष्यात निर्माण होणारा अनर्थ टाळण्यासाठी राज्यव्यापी शिवपानंद शेतरस्ता चळवळ उभी केली असून शेतकऱ्यांना शेत तिथे रस्ता मिळवून देऊन शेवटच्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी संघर्ष करणार असल्याचे महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे शरद पवळे व राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांनी सांगितले. सरकार बदलते, शासन निर्णय बदलतात, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. यासाठी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या वतीने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेत प्रशासकीय, न्यायालयीन पातळीवर काम सुरू केले असून शेतरस्त्यासाठी न्याय मिळवत तोडगा काढण्यासाठी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे चळवळीच्या वतीने जिल्ह्यात शिवपानंद शेतरस्त्यांच्या नंबरींचे सर्वेक्षण करून नंबरी हलवणाऱ्यांना दंड सुरू करा. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयातील प्रलंबित शेतरस्ता केसेस निकाली काढण्याचे तातडीने आदेश द्यावेत. समृद्ध गावांसाठी ग्रामस्तरीय शेतरस्ता समित्यांची स्थापना करून समित्यांच्या कार्यवाहीचा अहवाल शासनाने घ्यावा. चालू वहिवाटीच्या प्रत्येक शेतरस्त्याचे सर्वेक्षण करून ग्रामपंचायतींना नोंदी करून घेण्याचे आदेश द्यावेत. नकाशावरील शेतरस्त्यांच्या मोजणी व संरक्षण फी बंद करा. प्रशासकीय कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक अर्जाला उत्तर देणे बंधनकारक करा. या व इतर मागण्यांसह पालघर जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयात प्रलंबित शेतरस्त्यांच्या प्रश्नासाठी शेत तिथे रस्ता व तहसीलवर शून्य शेतरस्ता केस ठेवाव्यात, अन्यथा पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर दखल न घेतल्यास महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य आंदोलन करणार असल्याचे निवेदन देण्यात आले होते. या निवेदनाची दखल जिल्हाधिकारी यांनी विशेष कालबद्ध परिपत्रक काढत तालुका प्रशासनास सूचना करून शेतकऱ्यांची मने जिंकली. यावेळी रेसिडेन्सी डेप्युटी कलेक्टर सुभाष भागडे यांनी विशेष सहकार्य केले. यावेळी पालघर जिल्ह्यातील चळवळीचे प्रमुख नरेशजी आकरे, जयेश शेलार पाटील, पंढरीनाथ मराडे, यादव सदानंद गभाले, विक्रमगड आदींसह शेतकरी उपस्थित होत. ग्रामसमृद्धीसाठी शेवटच्या शेतकऱ्याला शेतरस्ता मिळत नाही तोपर्यंत संघर्ष सुरूच ठेवणार असल्याचे महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. वार्ताहर IndiaNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.